जनता पार्टीचं देवेंद्र फडणवीसांचा आपल्यावर एवढा विश्वास होतं. आज काळाची गरज आहे, देशाची गरज आहे. आज देशाला पंतप्रधान नरेंद्र मोदींचं नेतृत्व गरजेचं आहे. देशाच्या प्रगतीसाठी, देशाच्या सुरक्षिततेसाठी, भारताच्या भविष्यासाठी आपल्याला आपले स्थानिक जे काही मतभेद असतील ते बाजूला ठेवून ही लोकसभेची निवडणूक आहे, केंद्राची निवडणूक आहे, हे लक्षात घेऊन आपण एकत्र आलं पाहिजे आणि देश मजबूत करण्यासाठी, भारत मजबूत करण्यासाठी आणि पंतप्रधानपदी मोदींना परत बसवण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी होणार आहेत, झाले आहेत, झाल्यात जमाय असं म्हटलं तरी काही चुकीचं होणार नाही, कारण देशातलं वातावरण भारतीय जनता पार्टीचं आणि नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाचं आपण बघतोय. या उमेदवारांनी सातारा तालुक्यासाठी, नुसतं मतदारसंघ म्हणत नाही, तर सातारा तालुक्यासाठी विशेष असं काय केलं याचं उत्तर कुठं त्यांनी दिलं पाहिजे. MIDC आपल्या तालुक्यात वाढली पाहिजे, मी काल विषय मांडला, आज पण तुमच्यासमोर मांडतो. आणि MIDC वाढली तर नोकऱ्या मिळू शकतात, नोकऱ्या मिळाल्या तर पुन्हा मुंबईला बाहेर जायची मुलांना गरज पडत नाही. तर मी आज आपल्याला इथं एक प्रश्न आपल्या माध्यमातून महाविकास आघाडीला आणि त्यांचे उमेदवार जे आहेत शशिकांत शिंदे साहेब यांना विचारू इच्छितो की देगावची MIDC जी आपण मंजूर करून आणली होती ती MIDC कुणाच्या विधान परिषदेच्या प्रश्नांमुळे गेली, कुणामुळं या MIDCचे शिक्के उठवले गेले, ह्याचं उत्तर महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी सातारकरांना दिलं पाहिजे असं मला तरी स्पष्टपणे वाटतं. कारण जी MIDC ओघानं आणि नैसर्गिकदृष्ट्या होणं गरजेचं होतं आणि झाली असती, त्या MIDCचे शिक्के उठवा आणि ही MIDC करू नका म्हणून कलेक्टर ऑफिस पासून विधान परिषदेपर्यंत प्रश्न मांडणारे कोण होतं आणि कुणाच्या प्रश्नावर कुणाचं सरकार असताना हे शिक्के MIDC जे उठवले गेले ह्याचं उत्तर महाविकास आघाडीनं आणि त्यांच्या उमेदवारांनी देणं सातारकरांना गरजेचं आहे, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवा. आणि हा प्रश्न जो कोणी महाविकास आघाडीचा कार्यकर्ता प्रचारासाठी तुमच्यापर्यंत त्याला विचारा किंवा ही आमची MIDC गेली कशी, एवढा आम्हाला द्या. नारायण राणे इंडस्ट्री मिनिस्टर असताना देगावच्या MIDCची सुरुवात आमदार म्हणून प्रयत्न करून मी केली होती, त्यावेळेला शिक्के जे आहेत ते त्याच्यावर आपण टाकून घेतले होते. आपली भूमिका होती की जी शेतीची जमीन आहे जिथं आज शेतकरी शेती करतात ती जमीन आम्ही घेणार नाही. त्याच्यामध्ये देगावचा तलाव होता, तो तलाव आपण वगळला. एवढं सगळं असताना सुद्धा जी डोंगराकडची जमीन आहे तिकडे कधीच शेती होऊ शकत नाही, जी खडकाळ आहे किंवा डोंगर उतार आलाय जिथं पाणी कधी पोचणार नाही आहे त्या ठिकाणची जमीन घेऊन डेव्हलप करून सातारची MIDC वाढली पाहिजे, वाढवावी ही भूमिका शासनाकडे आम्ही मांडली होती. पण सुरू आहे आता लोकसभेची निवडणूक ही हळूहळू अंतिम टप्प्यामध्ये सुद्धा येऊ घातलेली आहे आणि अशा याच्यामध्ये आपण सगळेजण प्रचारामध्ये म्हणजे सगळेजण कामाला लागलोय. भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आणि महायुतीच्या वतीनं उदयनराजेंना उमेदवारी देण्यात आली आणि आपले महायुतीचे उमेदवार म्हणून उदयनराजेंच्या मागं कमळाच्या समोरचं बटन दाबून आपल्या जिल्हा परिषद गटातील आपल्या गावातील जास्तीत जास्त मतदान हे महायुतीला आणि भारतीय जनता पार्टीला मिळालं पाहिजे. हे काम आपल्याला मतदानाच्या दिवशी करायचं आहे, सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. मला कल्पना आहे, मी काल साताऱ्यात पण बोललो, आज इथं पण थोडक्यात आपल्या पुढे बोलतोय. मला कल्पना आहे की आपण संघर्षातनं इथं एकत्र येऊन बसलोय. आज गाव पातळीवर, गट पातळीवर, जिल्हा परिषद असू दे, अनेक ठिकाणी आपले संघर्ष दोन्ही गटांचे झालेले ती वस्तुस्थिती आहे. आणि असं असताना पण आपण आज जे एकत्र आलोय, एकत्र काम करतोय, याचं पहिलं कारण आपण समजून घेतलं पाहिजे. याच्यामध्ये पहिलं तर ना माझं आणि उदयनराजेंचं काय स्वतःच्या राजकीय याच्यासाठी आम्ही कुठं काय सेटिंग केले, कुठं काय तडजोड केली आणि आमच्या आमच्यात आम्ही काय ठरवलंय असं कुणीही इथं बसलेल्यांनी समज करून घेऊ नका. आज एकत्र येण्याचं आणि एकत्र काम करण्याचं कारण पहिलं एकच आहे की आम्ही दोघं पण भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आहोत. आज भारतीय जनता पार्टीनं उमेदवारी दिल्यानंतर शेवटी आपण जबाबदार पदाधिकारी आहे. आज आमदार म्हणून मी भारतीय जनता पार्टीचं काम करतो. आज विक्रम पवारनी विकास कामांच्या बद्दलची यादी थोडी आपल्या पुढे वाचून दाखवली, पण हे चालू असताना म्हणजे जी कामं माझ्याकडनं माझ्या मतदारसंघासाठी माझ्या नेत्यांच्या पुढे मांडली जातात, आज त्या कामांना भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाकडनं न्याय दिला जातो, ती मंजूर करून दिली जातात, निधी उपलब्ध करून दिला जातो. किती मतदान आहे, गाव केवढं छोटं आहे का मोठं आहे, किंवा शेंद्रे गट कुठं आहे, आसनगाव कुठं आहे, परमाळे कुठं आहे, बेंडवाडी कुठं आहे किंवा नाकुसलेवाडी कुठं आहे, हे कधी मुंबईत बसलेले देवेंद्र फडणवीस विचारत नाहीत. आपला मतदारसंघ आहे, शिवेंद्रराजे आले, काम घेऊन आले, मतदारसंघातलं काम झालं पाहिजे. कुसवड्याच्या तलावाचा विषय असू दे किंवा आता जे कॅनॉलचे आपल्या टेस्टिंग सुद्धा उरमोडीचं झाले ते पण तुम्ही बघितलेले, याचा विषय असू दे किंवा शेळकेवाडीचा पूल असू दे, शेंद्र्याचा पूल असू दे किंवा डोळेगावच्या पुलाचं सुद्धा, डोळेगावचा पूल थोडाफार अडचणीमध्ये अडकला, पण त्याच्या याच्यासाठी सुद्धा लागणारी जी जमीन संपादित करण्यासाठी लागणारी जी रक्कम आहे ती सुद्धा आपल्याला उपलब्ध करून दिली आहे.